और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका तरुणावर प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचं नाव ताज बुदा, वय एकतीस वर्ष असं असून त्याच्या आधार कार्डवर मुंबईतील वरळी येथील पत्ता नोंदवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी सुमारास ताज बुधा रक्तबंबाळ अवस्थेत कल्याण बदलापूर रस्त्यावरील आयटीआय परिसरात आढळून आला. स्थानिकांनी त्याला तातडीने उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळतेय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केलाय. पोलिसांनी हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.